निजामबाद पुणे रेल्वेने प्रवास करणाऱ्या एका पंचेचाळीस वर्षीय इसमाचे धावत्या रेल्वेतून पडल्याने जबर जखमी झाल्यामुळे जागीच निधन झाल्याची घटना गुरुवार नऊ जानेवारी रोजी सकाळी सहाच्या सुमारास घडली. याबाबतची रेल्वे पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. निजामाबाद पुणे या रेल्वेने परभणी ते छत्रपती संभाजीनगर प्रवास करणाऱ्या संजय दाजीबा क्षीरसागर वय पंचेचाळीस वर्ष, राहणार ज्ञानेश्वर नगर परभणी हे प्रवास करत असताना railway station Selu railway kilometre number दोनशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक चौदा पंधरा दरम्यान धावत्या रेल्वेतून खाली पडल्याने दोन्ही पाय व डोक्यास जबर मार लागल्याने झालेल्या रक्तस्रावामुळे जागीच निधन झाले. ही घटना गुरुवार नऊ जानेवारी रोजी सकाळी सहाच्या पूर्वी घडली. रेल्वे स्टेशन मास्तर यांनी रेल्वे पोलिसांना दिलेल्या माहितीवरून सेलू रेल्वे पोलीस चौकीचे कैलास वाघ, परसराम सूर्यवंशी, विजय गायकवाड, वसीम शेख यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कोंडावार यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. पोलिसांना मयत संजय क्षीरसागर यांच्या खिशामध्ये रेल्वेचे तिकीट देखील आढळून आले आहे. मयत संजय क्षीरसागर यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. या घटनेने परभणी येथील ज्ञानेश्वर नगर परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.